नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज पुन्हा एकदा महाराष्ट्राला मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर मुंबई आणि कोकणातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पुढील चोवीस तासांमध्ये मुंबईच्या काही भागांमध्ये मुसळधार तर काही भागांमध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. या काळात मुंबईचं कमाल तापमान पंचवीस अंश ते एकोणतीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. कोकणात देखील पावसाचा इशारा देण्यात आला आहे. कोकणातील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. घाट भागामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मराठवाड्यातही पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यात अनेक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल असा इशारा देण्यात आला आहे. या काळात मराठवाड्यात वाऱ्याचा वेग ताशी तीस ते चाळीस किलोमीटर इतका राहण्याचा अंदाज आहे. विदर्भाबाबत बोलायचे झाल्यास विदर्भात देखील आज पावसाची शक्यता आहे. विदर्भात पुढील चोवीस तासांमध्ये मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आज पालघर, ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, पुणे, कोल्हापूर आणि सातारा या जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. पुणे, कोल्हापूर आणि सातारा या जिल्ह्यांमध्ये घाट परिसरात अतिमुसळधार तर इतर भागात मध्यम पावसाचा अंदाज आहे.